लक्षणे आणि त्यांच्याशी संबंधित आरोग्यविषयक गुंतागुंत चिंताजनक दराने वाढत असताना बेरिॲट्रिक शस्त्रक्रिया ही जादा वजन असलेल्या लोकांसाठी शाश्वत आराम मिळवून देण्यासाठी एक शक्तिशाली साधन आहे. प्रजनन क्षमता सुधारणे. वजन कमी करण्याच्या शस्त्रक्रियेने बाळंतपणाच्या वर्षामध्ये प्रजनन क्षमता सुधारू शकते. एका अभ्यासात असे दिसून आले आहे की बेरिॲट्रिक शस्त्रक्रियेनंतर गर्भपात होण्याचा धोका कमी होऊ शकतो आणि ज्या स्त्रियांना ओव्ह्युलेशन होत नाही त्यांची मासिक पाळी सुधारू शकते. अवरोधक स्लीप एपनिया दूर करा. सामान्य वजन श्रेणी गाठणे आणि टिकवून ठेवल्याने अनेकदा स्लीप एपनिया असलेल्या लोकांना झोपेच्या वेळी उम्र अक्षा गशीन वापरणे थांबवता येते. सुमारे 80 ते 85% लोकांना शस्त्रक्रियेनंतर एका वर्षानंतर त्यांच्या स्लीप एपनियापासून मुक्ती मिळते. सांधेदुखी आराम. जास्त वजन वाहून नेल्याने तुमचे वजन सहन करणाऱ्या सांध्यांवर खूप ताण देतो, ज्यामुळे अनेकदा तीव्र वेदना होतात आणि सांधे खराब होतात. बेरिॲट्रिक शस्त्रक्रियेनंतर होणारी लक्षणीय आणि सतत वजन कमी झाल्याने सांध्यांवरील ताण कमी होतो आणि अनेकदा लोकांना वेदनाशामक औषधांचा वापर थांबवता येतो आणि अधिक गतिशीलतेचा आनंद मिळतो. हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्य सुधारले. वजन कमी करण्याच्या शस्त्रक्रियेमुळे एखाद्या व्यक्तीला कोरोनरी हृदयरोग, स्ट्रोक आणि परिधीय हृदयरोगाचा धोका कमी होतो. शिवाय एका अभ्यासात असेही सांगितले गेले आहे की शस्त्रक्रियेने वजन कमी केल्याने मृत्यूचा धोका टाळता येतो.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.